कंटेनरमधून दारूची चोरटी वाहतूक रोखण्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाला यश आलेलं आहे. मालेगाव तालुक्यातील दरेगाव इथं विभागीय भरारी पथकानं कंटेनर चालकाला बेड्या ठोकलेल्या असून दारू आणि कंटेनरसह एक कोटीहून अधिक किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. रमेश कुमार बिरमल राम बिश्नोई असं अटक करण्यात आलेल्या कंटेनर चालकाचं नाव आहे. मुंबई आग्रा महामार्गावरून जाणाऱ्या कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणात दारूसाठा असल्याची माहिती विभागीय भरारी पथकाला मिळाली. त्यानुसार रविवारी दरेगाव शिवारा सा इथे सापळा रचण्यात आला आणि या पथकानं भरधाव कंटेनरची पाहणी केली असता त्यामध्ये गोवा निर्मित आणि राज्यात विक्रीस बंदी असलेला मद्यसाठा आढळून आला. संशयित चालकास बेड्या ठोकत पथकाने कंटेनरसह मद्यसाठा हस्तगत केला. यामध्ये एक कोटी आठ लाख नव्याण्णव हजार सातशे वीस रुपये किमतीचा दारूसाठा हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी चालकासह वाहन मालक आणि अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा तपास पोलीस निरीक्षक प्रकाश गौडा हे करीत आहेत आणि कारवाई आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशींसह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त उषा वर्मा, अधीक्षक शशिकांत गर्जे यांच्या पथकानं केलेली आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.